मित्रांनो, रस्त्यामध्ये गावाकडची ट्रॅफिक लागली बरं का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 2 दिवस खूप थकलेलो होतो, त्यामुळे खूप 2 दिवस व्हिडिओ काय शूट केला नाही. तर आज कंटिन्यू आपल्या व्हिडिओला सुरुवात करून दे मित्रांनो. बरं का मित्रांनो, आज आपल्याला नाही का आपल्या घरची कामाला सुरुवात करावं लागणार आहे. 2-3 दिवस आपण घरच्या कामाकडे लक्ष दिलं नव्हतं आपलं. आपल्या काकडीला औषध फवारणी करायची, काकडी बांधायची, काकडीला गवत काढायचं आहे, खूप सारे कामाची धावपळ आहे. त्यात कांदे काढायचे, कामं तर आता काही स्टॉपच नाही, इथून पुढं कंटिन्यू कामं चालू होणार आहे जास्तीत जास्त. तर आता कामाला अडचण होते, कामं कंटिन्यू करू आपण. बाकीच्या गोष्टी मजा मस्ती खूप केली 2-3 दिवस, आता ती मजा मस्ती थांबवून देऊ आणि कामाकडे लक्ष देऊ मित्रांनो. कारण कामं खूप महत्त्वाची, कारण की आपलं सारा उदरनिर्वाह सारा शेतीवरती जातो, त्याच्यामुळे शेतीकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आपल्यासाठी मित्रांनो. बरं का, सकाळी सकाळी आपण गाईंना कुट्टीचं वैरण करून दिली, गाई कुट्टी खाताय, पेंट खाऊ घालायची, कुट्टी खाऊन झाली पेंट खायला टाकून देऊ. आणि आपल्याला काकडीत ते ना गवत काढायचं अक्कांत गेलं पुढं, तर 1-2 बांबू तुटले काकडीचे, तर ते बांधून घेऊ आपण का बांबू, आणि बाकी दिवसभराची काम बघू मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला बघूया आज दिवसभराची कामं आपली. मित्रांनो, आपल्याला ना अविनाश भाऊचं यंत्र पोस्ट करायचं, पोस्ट करायचं 2 मिनटं, त्यानंतर येऊन 2-3 सऱ्या पाडायच्या आणि परत येऊन घेऊन यायचं आपल्याला. कारण आपल्याला कांद्याला सऱ्या पाडायच्या बाकी, त्यानंतर अडचण पडली 2-3 सऱ्यांची, त्यानंतर पोच करू 2-3 सऱ्या पाडून आणि परत यंत्र घेऊन येऊ आपण कांद्याला सरी पाडायचं. चला पटकन जाऊन अविनाश भाऊच्या घरी, त्याच्या 2-3 सऱ्या यंत्रणा पाडून देऊ आणि आपल्याला परत संध्याकाळपर्यंत आपलं घरात रोटर मारून आपल्याला सरी पाडायची पाडून झाली का उद्या परत त्यांचं यंत्र पोच करून देऊ आपण. मित्रांनो, अविनाश भाऊच्या घरी नाही का सरी पाडून परत यंत्र घेऊन आलो आपण. आता आपण नाही का काकडीच्या वावरात जाऊ, काकड्यात झाडं बांधायची तर ती बांधून घेऊ. संध्याकाळी टायमाला आपण रोटर मारून घेतील. आज आजीला नाही पोच करत गोदेवाला, आजी पण थांबली, संध्याकाळी टायमाला आजीला पण पोच करून देऊ गोदेवाला. चला जेवढं होईल तेवढं काकडीच्या सऱ्या खाली फाट्या खाली लोंब काढल्या ते वरती करून घेऊ आपण बरं का. आणि आज काकडी पण तोडायची आपल्याला, कामाचा लोड तोडायचं, बघू जेवढं होईल तेवढं ॲडजस्ट करू आपण आता. मित्रांनो, काकडीचे शेंडे ना असे वरती काढून देतो आपण, कारण का काही खाली खाली लोंबले ना बघा हे असे यांना वरती काढून दिलं म्हणजे ते वरती होतील, खाली अटकणार नाही. खाली अटकणार काय होतं, खाली डाग पडतं त्यांना बरं का. तर वरती लावायचे. आता आजीला नेऊन घालायला पण जायचं ठरलं, आता आकांत गेला घरी, 5-10 मिनटात जायचं आहे, तोपर्यंत जेवढं होईल तेवढं आपण शेंडेवर करून देऊ. चला आजीबाईला जायचं, आजीबाईचा गुतला पंतात जीव, आजीबाई म्हणते उठला लेकरू. ठीक आहे चला, तो जर उठला तर मागं लागेल, गाडी पुढे घेऊन जाऊ आपण, मग पुढे जाऊन चालू करू आपण.
चला तर मग आजीला जाऊ सोडायला गोदेगावला आणि तिकडनं त्यांना बाय काही सामान आणायचं आहे, ते सामान पण आपण घेऊन येऊ. मित्रांनो, रस्त्यामध्ये गावाकडची ट्रॅफिक लागली बरं का, थांबून घेतली गाडी. म्हणजे खरं त्या ट्रॅफिकने ट्रॅफिक जाम केली आता. तर ही ट्रॅफिक निघून गेली गावाकडची, मग जाऊ पुढं आपण. मित्रांनो, आपण काल भैरवनाथ देवस्थान बोकटे आलो आहे. चला पटकन सर्वांनी दर्शन घेऊन टाका, नक्की घ्या. परत काय न म्हणून नका दर्शन घेतलं नाही, कळचं दर्शन घेऊन टाका. तोपर्यंत आपण गोदेगावला जाऊन येतो आणि दर्शन घेऊन टाका. नसेल घेतलं तर पाठीमागं व्हिडिओ बॅक करा आणि दर्शन घ्या. तोपर्यंत आपण गोदेगावला जाऊन येऊ. आजीला सोडून आता आपण आलो अंदरसूलमध्ये. अंदरसूलमध्ये थोडं सामान खरेदी करायचं आहे, ते सामानची खरेदी करू अंदरसूलला आपण आणि नंतर घराकडे जाऊ. जर आपल्याला काकडी पण तोडायची, जिथून पटापट जेवढं सामान खरेदी करायचं तेवढं खरेदी करू एकदा आणि मग घराकडे जाऊन काकडी तोडायला सुरुवात करू आपण. मित्रांनो, अंदरसूलमध्ये सारी खरेदी झाली. गमिले घेतले, गमिले घेतले, दोरी घेतली बरं का, आपल्याला काकडीला बांधतात दोरी घेतली. बाकी थोडंसं औषधं घ्यायची तर औषधं घेतली. आता निघालो घराकडे, घरी लवकर जाऊ आणि तिकडं सूर्य पण मावळतीला चालला बरं का. लवकर जाऊन घरी जाऊन आपल्या काकडी तोडायची. आता त्यांनी तोडायला बी लागले ते सांगता येत नाही, पण घरी जाऊन बघू. लागले असेल अति उत्तम, नसेल लागले तर आपल्याला जाऊन पटापट काकडी पण तोडायची, काकडी तोडायला सुरुवात करू. चला जाऊ लवकर घराकडे आपण एकदा. गेटवरती होतो, गेट पण गाडी आली होतं, गाडी गेली की जाऊ घरी पटकन. मित्रांनो, दिवस मावळून गेला, अंधार पडायला आलाय. आपल्याला ना काकडी तोडायची होती, पण मला शक्य नाही होणार तोडणं, कारण का काकडी तोडणं आता सुरुवात करायची म्हणलं शक्य नाही, दिवस मावळून गेला त्या हिशोबाने. चला जाऊ दे, उद्याकडे तोडू आपण काकड्या साऱ्या. आजचे दिवस स्टॉप देऊन टाकू काकडी बाहेर तोडायला का, कारण का होणार नाही तोडून बरं का. म्हणजे कसं बिलगलं तरी ना किती प्रयत्न केला तरी तोडणं होणार नाही. त्या अनुषंगाने उद्या काकडी तोडून घेऊ. अक्का आणि गवत काढायला सुरुवात केली पूर्णपणे, निम्म्याच्या वर साऱ्या गवत काढून झाल्या. तर आपण बघू गायांसाठी गवत घेऊन टाकू आता घरी आणि पटापट कामावर, कारण आता आपण घरी पोहोचलो इतक्यात बरं मित्रांनो. सारं सामान घेऊन घरी आलो आता. काकडी उद्याकडे नियोजन करू, बाकी सारे मंडळी उद्याच म्हणते, उद्या तोडू काकडी आपण आता. आता ते स्टॉप देऊन टाकू काकडी तोडायला. मित्रांनो, कसा आहे काकडीचा प्लॉट आपला, कमेंट करून नक्की सांगा बरं का. घरच्या वावरातली काकडी खायला मजाच वेगळी. फळ बघा कसं आहे, राग खूप आहे, पण आज तो थांबून घेऊ. काही काही काकड्याला तोडायला लेट झाले, खूप मोठमोठ्या होऊन गेल्या त्या. ठीक आहे, आज सुट्टी हो, उद्या तोडू काकड्या आपण. आता नाही का घेत आकान गवत घेऊन ठेवलं, आतलं गवत गोळा करून घेऊ. तू कशाला आला? पळ काकडी आणला, काकडी आणला, काकडी पळ. वय, काकडी घेऊन ये, वय जा पळ पटकन, पळ जरा, पळत जाय, पळत जाय.
शिवाला दिला काकडी आणायला पाठवून. काकडीत गवत निघालं गायींसाठी, वैरण होऊन जाईल एवढं गवत आहे. तर अक्का प्रियंका आणता गोळा करून इकडं, तर आपण घेऊन जाऊ घराकडं. काय झालं? हाय ती बाय अक्कान तोडली पाहिजे, पण आणती अक्कान तोडली बा काकडी तिकडे आण. नाही पुढं अजून, नाही पुढं अजून, अजून पुढं, अरे अजून पुढं जा. जागता हालत नाही ना कुठं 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 जाय पुढं पळ. तिनं तोडू तिकडे तोडली अक्कान तोडली आण. वैरण करतो, जागतच हालत नाही आणि काकडी कुठं काकडी कुठं विचारत बसतो. ठीक आहे चला, दिवस मावळून गेलाय आणि या मावळत्या दिवसासोबत या व्हिडिओला थांबवणे वेळ झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याला भेटू अशा पुढील नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.